आपल्याला हे इथे सुंदर परंपरा महाराष्ट्राची, लोककला महाराष्ट्राच्या यांचं सादरीकरण होणार आहे. मी ज्या वेळेला आत येत होतो त्यावेळेला हे सगळे 50 वासुदेव मला दिसले आणि मी माझ्या बालपणाला कनेक्ट झालो की लहानपणी गावामध्ये जे आई सकाळी उठलेली आहे ती अंगणामध्ये सडा टाकते, झाडलोट करते आणि त्यावेळेला वासुदेव आला रे वासुदेव आला, दान पावलं दान पावलं असं म्हणत सुंदर गीत, मग ते प्रबोधन असेल, ते भक्तिगीत असतील, असं मोर पिसांची टोपी, एक मोठा झगा, गळ्यामध्ये कवड्यांची माळ, हातामध्ये चिपळी आणि टाळ घेत हे वासुदेव आपल्या गावोगाव खेडोपाडी रोज पहाटे आपल्याला यायचे, छान छान गीतं म्हणायचे आणि त्या गीतांना एक बोध होता, अर्थ होता, जीवनाचं तत्वज्ञान त्यामध्ये असायचं. आणि आपल्या बोली भाषेमधून ही सगळी वासुदेव मंडळी ज्या वेळेला ह्या सगळ्या गावातून फिरायची त्यावेळेला एक चैतन्य किंवा सकाळची सकाळ ज्याला खऱ्या अर्थाने म्हणतात सुरू होणं, ती या भावगीतांनी भक्तिगीतांनी सुरू व्हायची. पण आता हे सगळं हरवत चाललंय की काय असं वाटायला लागलं. म्हणजे आता मी पाहिलं की त्याच्यामध्ये करपल्लवी हा एक आपला लोक प्रकार आहे. पहा, लहानपणी आपल्याला दोघ जण असायचे, ते संबळ असायचं आणि मग ते बोटांनी खानाखुणा करायचे, नाव ओळखायचं. लहानपणी ते एकदम जादू वाटायची की अरे बापरे, हे कसं काय ओळखत असतील, आणि तो तिथे, हा इथे आहे, आणि आपण सांगितलेली ओळखायचे. मी आता प्रयोग केला त्यांचा. पण ही जी कला आहे मित्रांनो, आपण ज्याला म्हणतो म्हणजे मग तो पोवाडा असेल, लावणी असेल, किंवा अगदी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ह्या सगळ्या वासुदेवांनी आपल्या मावळ्यांना निरोप युद्धाचे लढायांचे दिलेले आहेत. या करपल्लवीतून आपला संदेश त्या सगळ्या शत्रू काय करतोय याची माहिती आपल्या शिवरायांना आणि त्यांच्या सरदारांना या किल्ल्याहून त्या किल्ल्यावर पोहोचवायची किंवा गावातून पोहोचवायची, अशी अतिशय बेमालूम पद्धतीने समाजात मिसळत या लोककलाकारांनी जी सेवा आपली केलेली आहे मित्रांनो, ती अप्रतिम आहे. म्हणजे आता काळ बदलला, भाषा बदलला, म्हणजे सगळ्या रेफरन्सेस बदलले, पण आज आता मी त्या वासुदेवांचं ऐकत होतो की त्यांनी आपल्या महाराष्ट्र शासनाच्या योजना आपल्या त्या वासुदेवाच्या गीतातून त्या अतिशय सुंदर सादर करतात की लाडकी बहीण असेल, काय काय योजना आहेत, हे सामान्य जनाला आपल्या बोलीभाषेतून, लोककलेतून, लोकगीतातून मांडणं ही सगळी मंडळी करतात. हे म्हणून म्हणलं की अतिशय भाग्याचा क्षण आहे. या सगळ्या कला आपल्या मुलांना आता माहीत नाहीयेत. आपण शहरात आलो, त्यांना वासुदेव माहीत नाही, गोंधळी माहीत नाही. पण हे जपायचं असेल तर हे फक्त सरकारचं काम नाहीये, हे काम तुमचं माझं आहे. आज जरा गर्दी कमी आहे, पण आपण उद्या निरोप देऊन ह्या हॉलमध्ये बसायला जागा पुरणार नाही अशी व्यवस्था आपण करूयात ना.
एकदम. तर मित्रांनो, ही कला जिवंत ठेवणं, या सगळ्या कलाकारांना सांभाळणं, जपणं, म्हणजे यांचा वारसा पुढे येणं आणि किती मोठं तत्व म्हणजे हे ज्ञान आहे. म्हणजे आज आम्ही म्हणतो IT किंवा आमचं सॉफ्टवेअरमध्ये काम केलं, आम्ही अमेरिकेत जायला लागलो. अरे पण आज ह्या लोकांची करपल्लवीची कला असेल किंवा हे गीत गाणं असेल, हे आज नाही करतायत आमच्या सायन्सला. तर हा वारसा आम्ही जपला पाहिजे, हा पुढे नेला पाहिजे आणि ते करण्याचं काम जसं आपले माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ करतायत, शेलार साहेब करतायत, आपण सगळ्यांनी हे केलं पाहिजे. या कलाकारांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्यांना उत्तेजन दिलं पाहिजे, यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली पाहिजे. मी संजय सर आणि कृष्णा सरांचं कौतुक करतो, आभार मानतो आणि मी पण आतुर आहे पुढचा कार्यक्रम बघायला. धन्यवाद.